ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.
Prabhu Ramchandra की जय, राम प्रभु चंद्र की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आज तुगाव या गावी राम मंदिराच्या स्थापनेनिमित्त गावामध्ये शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.
जय श्रीराम. आमच्या आज या तुगाव नगरीमध्ये बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या भव्य दिव्य या जागतिक कार्यक्रमासाठी म्हणजेच अयोध्या नगरीमध्ये जे राम मंदिराची निर्मिती झालेली आहे आणि या राम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राचं जे हिंदू जगातल्या हिंदू हिंदूंचं आराध्य दैवत हे प्रभू रामचंद्र आहेत आणि या रामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या दिवशी होणार आहे. या निमित्तानं या मंदिर समितीच्या कडून ज्या प्रत्येक गावोगावी अक्षता आलेल्या आहेत निमंत्रणाच्या, त्या अक्षतेची मिरवणूक आम्ही आमच्या तुगावमधून या सर्व आबालवृद्धासहित महिलांसहित अगदी हर्षोल्लासात आनंदात साजरी करत आहोत. आणि खरोखरच प्रत्येक भारतीयांना आणि हिंदूंना ही अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे की आज या राम मंदिराची निर्मिती होऊन यामध्ये सर्वांच्या हिंदूच्या प्रत्येक हिंदूच्या रक्तारक्तामध्ये असणारा श्रीराम यांची प्रतिस्थापना ही खरंच प्रत्येक हिंदूसाठी अभिमानाची गर्वाची गोष्ट आहे. आणि या निमित्तानं आम्ही आज तुगावमध्ये सर्व आबालवृद्ध सामील होऊन आनंदामध्ये अगदी दिवाळी साजरी केल्यागत ही मिरवणूक काढून आम्ही आनंद साजरा करत आहोत. जय
जय श्रीराम. आज आपण आपल्या भारत देशातच नाही तर पूर्ण जगामध्ये जवळजवळ पाचशे वर्षापासून अनेक सगळे हिंदू या या क्षणाची वाट पाहत, आतुरतेने वाट पाहत होते. तो क्षण आज या ठिकाणी आपल्या भारत देशामध्ये बावीस जानेवारीमध्ये विश्वातील जगामधील सर्वात मोठे भव्य आणि दिव्य राम मंदिर या ठिकाणी निर्माण होणार आहे, निर्माण झालेलं आहे. आणि त्या राम मंदिरामध्ये बावीस जानेवारीला या ठिकाणी रामलल्लाची मूर्ती प्रतिष्ठापना या ठिकाणी होणार आहे. त्या निमित्ताने जी गावगाव अक्षता आलेली आहे त्या अक्षतेचा आम्ही प्रथम या आज आजच्या दिवशी गावातील सर्व लहानथोर मंडळी, विद्यार्थी, बुजुर्ग मंडळी सर्व एकदम आनंदामध्ये या कलशाचं गावामध्ये गल्लोगल्ली मिरवणूक काढत आहोत आणि याचं दर्शन सर्व गावातील महिलांना, पुरुषांना देण्याचं कार्य या ठिकाणी सर्व गावकरी करत आहेत. यामध्ये सर्वांना खूप मोठा आनंद आहे, कारण चौदा वर्षानंतर ज्यावेळेस राम प्रभू रामचंद्र वनवास भोगून अयोध्येमध्ये परत आले त्यावेळेस खरोखरच पूर्ण अयोध्या हर्षवर्धन हर्ष झालेली होती, आनंदित झाली होती, खूप आनंद होता. त्याहीपेक्षा मोठा आनंद आज भारतामध्येच नव्हे तर पूर्ण जगामध्ये होत आहे, कारण पाचशे वर्षापूर्वीचे आपले स्वप्न या ठिकाणी साकार होत आहे. त्यामुळं आज तुगावमध्येच नाही तर पूर्ण देशामध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये येणाऱ्या बावीस तारखेची फार आतुरता सर्वांना आहे आणि खरोखरच सर्वांचं एकदम आनंदामध्ये सर्वजण आहेत. आमच्या गावामध्ये सुद्धा हा पुढील बावीस तारखेचा जो दिवस आहे तो एकदम आम्ही दिवाळीचा सण याहीपेक्षा मोठा उत्साहामध्ये साजरी करण्याचा आमच्या गावकऱ्यांचा मानस आहे. मी येणाऱ्या या सर्व क्षणासाठी सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्री रामचंद्र की, प्रभू रामचंद्र की जय, श्रीराम.
अक्षता कलशाच्या आमच्या गावात आनंदाने पूजा झालेली आहे आणि गावात मिरवणूक काढणार आहोत आम्ही. बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा होणार आहे. त्या.
मी सुशील गडकर, तुगाव. आज आपल्या भारत देशामध्ये, हिंदुस्थानात जी सर्वांना आतुरता होती की श्रीराम मंदिराची, ती आपली बावीस तारखेला संपूर्ण हिंदुस्थानची आणि हिंदू हिंदू लोकांची अपेक्षा पूर्ण होणार आहे.
संदर्भातल्या आपल्या गावामध्ये काय करताय आपण?
नमस्कार, जय श्रीराम. प्रथमतः पाच शतकाच्या प्रतीक्षानंतर या ठिकाणी रामरायाची म्हणजे श्रीराम प्रभू चंद्रांची अयोध्यामध्ये या ठिकाणी मूर्तीची स्थापना अतिशय उत्साहात आणि जल्लोषामध्ये बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये या ठिकाणी होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्त प्रत्येक गावामध्ये अक्षदा कलश रामभूमी यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये वाटला गेला आणि आमच्या गावात देखील तो अक्षदा गावामध्ये पोहोचलेला आहे आणि तो अक्षदा गावागावात वाटप करून त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांची मिरवणूक आणि शोभायात्रा, भव्य अशी शोभायात्रा गावामध्ये या ठिकाणी निघत आहे. आणि ही शोभायात्रा गावामध्ये निघत असताना वारकरी संप्रदाय आणि येथील विद्यार्थी देखील याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. गावातील लहान लहान मुले देखील याच्यामध्ये सहभागी आहेत आणि एकंदरीतच गावामध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आज श्रीराम प्रभूची भव्य शोभायात्रा काढत असताना या ठिकाणी पावसाचं देखील आगमन झालं. हे देखील श्रीरामलीलाची राम रामलीलाची एक लीलाच म्हणावं लागेल आणि माझ्यासारख्या रामभक्ताला या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा योग आला, हे माझे हे माझे मी भाग्य समजतो. आणि या ठिकाणी अनेक वडीलधारी मंडळी, लहान थोर मंडळी या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी आहेत. हे हे सर्व भक्तिमय वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे आणि या ठिकाणी लहान लहान शाळेतील मुले देखील या गणवेशामध्ये दिसत आहेत. आपण स- सर्वजण या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि श्रीराम मंदिर जे अयोध्येमध्ये होणार आहे त्यांना त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. ठीक.
गावामध्ये श्री रामप्रभूंचं आगमन होत आहे. तसं अयोध्येमध्ये रामप्रभूंचं मंदिर झाले, त्यामुळे खूप आम्ही आनंदी आनंद झालेला आहे आम्हाला. आम्ही गावामध्ये खूप महिला, पुरुष सर्व सहभागी होऊन आम्ही आज अ, दिंडी काढत आहोत.
ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.